नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख 6 ऑक्टोंबर 2025, वार सोमवार. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत पिंपळगाव बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आणि कोणत्या क्वालिटीचा कांदा कोणत्या दरामध्ये विकला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा, कारण प्रत्यक्ष पिंपळगाव बाजार समितीमधून कांद्याचा आढावा घेतलेला आहे आणि कोणत्या कांद्याला क्वालिटी कशी मिळते आणि रेट कसा मिळतो. इकडे आपल्याला पाहायला मिळतं, पिंपळगाव बाजार समितीमध्ये कांदा गेलेला आहे 870 रुपये क्विंटल. तर पुढे आपल्याला पाहायला मिळत आहे, कांद्याला रेट मिळत आहे 971 रुपये क्विंटल. 971 रुपये क्विंटल कांद्याला रेट मिळत आहे. तरी मित्रांनो, पुढे भाव मिळत आहे कांद्याला 1080 रुपये क्विंटल. नंबर 1चा कांदा आहे आणि क्वालिटीसुद्धा मोठी आहे. 1080 रुपये क्विंटलनी विकलेला आहे कांदा. ते आपल्याला पाहायला मिळतं, कांदा गेलेला आहे 260 रुपये क्विंटल. कांदा खूपच बारकाला आहे आणि डॅमेजसुद्धा आहे, त्याच्यामुळे कांद्याला रेट थोडा कमी मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या कांद्याच्या क्वालिटीवरच बाजारामध्ये भाव ठरला जातो. कांद्याची क्वालिटी जर खराब असेल तर कमी भाव मिळतो. कांद्याची क्वालिटी जर हायेस्ट असेल तर भाव पण योग्य मिळतो. तर इकडे कांद्याला भाव मिळत आहे 856 रुपये क्विंटल. पिंपळगाव बाजार समितीमध्ये 856 रुपये क्विंटल. तर पुढे भाव मिळत आहे कांद्याला 1000 रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, तुमचा जर कांदा मोठा असेल आणि चांगल्या क्वालिटीचा असेल तर त्याला 1000च्या पार भाव नक्कीच मिळेल. इकडे कांद्याला भाव मिळत आहे 940 रुपये क्विंटल, 940 रुपये क्विंटल. मित्रांनो, पुढे कांद्याला भाव मिळत आहे 1055 रुपये क्विंटल. नंबर 1चा कांदा आहे, 1055 रुपये क्विंटल या भावाने विकलेला आहे.